मित्रांनो, हिरवी काकडी म्हणजेच हिरवा खिरा की ज्याला बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. शिवाय कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे एक पीक आहे. मित्रांनो, खिऱ्याचा जर आपण विचार केला तर एकरी तीस ते चाळीस टनापर्यंत उत्पादन आपल्याला भेटते आणि वर्षभर याचा बाजारभावाचा जर विचार केला तर कमीत कमी बारा रुपयापासून तर जास्तीत जास्त बावीस रुपयापर्यंत बाजारभाव याला भेटतो. मित्रांनो, यातून आपण चांगलाच नफा घेऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नावाजलेल्या हिरवी काकडी म्हणजेच हिरव्या खिऱ्याच्या टॉप पाच व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत की जेणेकरून आपण त्यांची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकू. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हिरवी काकडीची टॉप पाच व्हरायटींपैकी नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे झारा. तर मित्रांनो, झारा या व्हरायटीचा फळाचा कलर हा मध्यम हिरव्या रंगाचा असतो. शिवाय फळाची लांबी ही अठरा ते वीस सेंटीमीटर पर्यंत आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, झारा ही व्हरायटी लागवडीपासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसांमध्ये चालू होते, म्हणजेच लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसात पहिल्या वेळेस तोडायला येत असते. त्याचबरोबर झारा या व्हरायटीची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यामुळे पावडरी मिल्ड्यू त्याचबरोबर डाउनी मिल्ड्यू सारखे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणावर या व्हरायटीमध्ये होत नाही. मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे या व्हरायटीला पॉली हाऊस किंवा शेडनेटची गरज नाही. या व्हरायटीची लागवड तुम्हाला ओपनमध्ये करायची आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा जर उत्पादनाचा विचार केला तर पंचवीस ते तीस टनापर्यंत याचं उत्पादन आपल्याला एकरी बघायला मिळतं. त्याचबरोबर नंबर दोनची व्हरायटी म्हणजे व्ही एन आर सीड्सची कृषी. हिचा देखील फळाचा कलर हा हिरवा असतो. त्याचबरोबर फळाचे वजन हे दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत येत असते आणि याची लांबीचा जर आपण विचार केला फळाच्या लांबीचा तर अठरा ते वीस सेंटीमीटर पर्यंत या फळाची लांबी येत असते. मित्रांनो, याची लागवड करत असताना झाडातील अंतर हे दीड ते दोन फुटापर्यंत असावे. त्याचबरोबर मित्रांनो, जो मध्ये बेड पाडणार आहात तुम्ही तो चार ते सहा फुटाचा बेड असणं गरजेचं आहे. व्ही एन आर सीडची कृषी या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसात तोडणीसाठी येते. मित्रांनो, व्यवस्थित खत व पाण्याचे नियोजन असल्यास मोठ्या प्रमाणावर हिचे देखील उत्पादन आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची ग्लोसी. जास्त दिवसापर्यंत उत्पादन देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर हिच्या फळांचा आकार देखील एकसारखा व आकर्षक असतो. त्याचबरोबर हिची रोगप्रतिकारक क्षमता देखील इतर काकडींच्या तुलनेत चांगल्या प्रकारची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ग्लोसी या काकडीचा कलर हा मध्यम हिरव्या रंगाचा असतो. मित्रांनो, ग्लोसी ही काकडी लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसात चालू होणारा हा एक चांगल्या प्रकारचा प्रतीचा वाण आहे. मित्रांनो, फळाचा आकार हा अठरा ते बावीस सेंटीमीटर पर्यंत येतो. शिवाय रुंदी जर बघितली आपण तर रुंदी तीन ते साडेचार सेंटीमीटर पर्यंत येत असतं. त्यामुळे फळ देखील चांगल्या प्रकारे आकर्षित दिसत असतं. मित्रांनो, हिची लागवड जर तुम्हाला आपल्या शेतात करायची असेल तर लागवडीसाठी प्रति एकराकरिता साडेतीनशे ते चारशे ग्रॅमपर्यंत बियाणे आपल्याला लागते. शिवाय लागवड करत असताना झाडातील अंतर हे दीड ते दोन फुटापर्यंत असणे गरजेचं आहे. व्यवस्थित खत, पाणी आणि स्प्रेचं जर नियोजन असेल तर ही काकडी प्रति एकरामध्ये तीस ते बत्तीस टनापर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, जशा प्रकारे तुम्ही खत व्यवस्थापन किंवा स्प्रे वगैरे व्यवस्थित देणार, पाण्याचं नियोजन व्यवस्थित असणार तर उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर नंबर चारची व्हरायटी म्हणजे क्लॉज दामिनी. मित्रांनो, हिच्या फळाचा कलर देखील हिरवा असतो. त्याचबरोबर फळाचं वजन हे एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅमपर्यंत येते. शिवाय पस्तीस ते चाळीस दिवसात ही तोडणीसाठी येते. मित्रांनो, एक ते दीड फुटापर्यंत लागवड करत असताना याच्यात देखील झाडामधील अंतर असणं गरजेचं आहे. शिवाय ज्यावेळेस तुम्ही बेड पाडणार, बेड हे सहा ते पाच फुटापर्यंत असणं गरजेचं आहे. शिवाय मित्रांनो, उत्पादन देखील नाहीपेक्षा चांगल्या प्रमाणात आपल्याला क्लॉज दामिनी या हिरव्या काकडीचं बघायला मिळतं. त्याचबरोबर नंबर पाच ची व्हरायटी म्हणजे महिको सिडोना. मित्रांनो, ही देखील पंचेचाळीस ते पन्नास दिवसात तोडणीसाठी येत असते. हिचा रंग हा हलक्या कलरचा हिरवा असतो. शिवाय एका फळाचं वजन हे एकशे ऐंशी ग्रॅम पासून दोनशे वीस ग्रॅम पर्यंत आपल्याला बघायला मिळते. या काकडीची लांबी पंधरा ते वीस सेंटीमीटर पर्यंत लांबी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दिसायला देखील आकर्षित असल्यामुळे हिला देखील चांगल्या प्रकारे बाजारात मागणी असते. मित्रांनो, तुम्हाला जर या हिरव्या काकडी म्हणजेच हिरव्या खिऱ्याची जर लागवड करायची असेल तर यापैकी तुम्ही बियाणं वापरू शकता. मित्रांनो, एकरी चांगल्या प्रकारे उत्पादन आपण घेऊ शकतो. शिवाय एकरी पंचवीस ते तीस टनापर्यंत उत्पादन चांगल्या प्रकारे येऊ शकते. मात्र लागवडीनंतर पाण्याचं योग्य नियोजन, त्याचबरोबर खताचं व्यवस्थित व्यवस्थापन जर असेल आणि वेळोवेळी जर तुम्ही स्प्रे घेतला तर याच्यामध्ये चांगल्या प्रकारे व्यवस्थित तुम्हाला उत्पादन भेटेल. शिवाय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर स्प्रे जर जेणेकरून योग्य वेळेवर झाला तर कुठल्याही प्रकारच्या रोगाला काकडी बळी पडली नाही तर चांगल्या प्रकारे तुम्ही पस्तीस ते चाळीस टनापर्यंत या व्हरायटींचं तुम्ही उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, वेळोवेळी शंभर टक्के वॉटर सोल्युबल असलेली जी खतं आहेत यांचा देखील वापर करणं तुम्हाला गरजेचं असेल. त्याचबरोबर मित्रांनो, हा खर्च करत असताना बाजारभाव किंवा आपल्या भांडवलाचा जो विचार आहे हा भांडवलाचा विचार आणि प्लॉटची कॅपॅसिटी बघूनच तुम्हाला खर्च करायचा आहे. जर जेणेकरून तुम्ही जर खर्च व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर जास्त प्रमाणावर नुकसान होणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.